अं, बकासूरच्या फॅनची किंवा आपण मुलाखत घेतलीच मागाशी बाबा तिथं, पण अं, आता मोहिल शेठ काय सांगचाल, आज कसं नियोजन झालं काय?
आज अं, मामांचं आणि प्रथमेशचं बोलणं झालं होतं. रणजित सर असताना त्यांचं बोलून सगळ्यांचं एकत्र नियोजन झालं होतं आज.
हम्म. कसं झालं प्रथमेश बोलणं काय?
नाही, आमचं म्हणजे काल अचानकच पायरा झाला होता परवा दिवशी रात्री.
हा. हम्म.
आठवडाभर झालं आम्ही लागलो होतो मागं, पण काय थांबेल होतं आम्हाला अमरापूरचं मैदान असतं.
हा.
हे परवा दिवशी रात्री अचानक नियोजन झालं, कारण याच्या अगोदर निवृत्त पण गाडी चांगली पळाली होती ना, त्याच्यामुळे मग अं, नियोजन झालं.
बर. वजीर अं, पहिल्या जी बारी होती वजीर वजीरची त्यापेक्षा जास्त पळायला लागला आता.
आता स्पीड वाढलं बैलाचं, आता बैलाचं स्पीड चांगलं वाढलं आणि बैल आता पब्लिक पण अं, चांगलं काढायला लागलं.
हम्म. आता चाचा पब्लिकला पळ कसा पळतोय वजीर?
चांगला पोहतो बैल.
शेठ काय वजीर मध्ये आता बरेच दिवस वजीर मायनस मध्ये होता, पण आता प्लस मध्ये आला, काय विषय?
मध्ये काय झालं म्हणजे बैल जरा नॉर्मली आजार होता मध्ये, मग आम्ही जरा इकडे तिकडे नाही का पायऱ्या बसून नाही का, पण आता बैल आता आहे पहिल्या वा- मार्गावर लागलाय जरा, पळतोय चांगला बैल दोन्ही खांद्यात नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
सिमी पण मागाशी चांगलाच काढला कडनं, त्याच पण निवृत्त कडनच पाहिला फायनलला, त्याच पण एक नंबर केला. आज पण ह्या मैदानात एक नंबर केला. परवा दिवशी पाहिला मी ते गिरवीच्या तिथं पण एक नंबर केला. तिसरं मैदान आहे बैलाचं एक नंबरचं, चांगला बैल पाहिला, पळतोय बैल आपल्या मनाजोगा पळतोय आता.
अं, आणि कडने पळतोय म्हणजे ती महत्वाची गोष्ट.
कडन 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 चांगला पळतोय म्हणजे.
मोहिल शेठ काय कसं नियोजन आहे आता, पुढचं नियोजन काय?
आगामी नियोजन अं, चाचालाच माहिती कधी आहे.
त्याच्या कधी आहे नियोजन आता?
बघूया आता बैल आता ह्याला जाईल पाहायला, मुंबईला जाईल बैल.
हा, मुंबईला कसं जाणार आहे काय?
बघू आता आज उद्या उद्या हा उद्या एखाद्या जाईल बैल.
आज उद्या. बरं, मुंबईला काय आज मोठे धमाका होणार आहे का?
काय आता मामांनी चाचांनी काय नियोजन केलंय मला पण माहित नाही, कारण का नियोजन मी करत नाही.
हा.
मामा असतील, रणजित सर असतील, चाचा हेच अं, बोलून चालून यांचं नियोजन होतं. आपलं फक्त बैल घेऊन जायचं मैदानावरती.
हम्म.
मग हे सांगितलं की बैल घेऊन जा की जायचं, हे नियोजन करतात. काय असतं आपल्याला काय माहित नसतं कोणाला बैल पाळणार आहे काय.
हा. बर, अं, पुढचं नियोजन मला वाटतं किती तारखेला मुंबईला आता काय जाणार काय?
चाचा म्हणतात बाबा उद्या जाणार आहे.
चाचा कधी जाणार? उद्या?
उद्या जाईल बैल मुंबईला.
उद्या मुंबईला जाणार आहे.
हो.
शेठ अं, कसं काय वाटतंय बाबा, बकासूर बरोबर ही दुसरा एक नंबर आहे.
नाही नाही, एक नंबर नाही का बकासूर आणि वजीरची गाडी एक नंबर पळाली नाही का, आणि गावचं मैदान होतं नाही का, आणि आपण रिसर बाहेर पळून सुद्धा नाही का एक नंबर केला.
आज आज सेमीला पण बाहेर पळाले.
म्हणजे हा आज हो हा, मग ती सीमेला बाहेरनं पळून सुद्धा आपण एक नंबर केला नाही का, म्हणजे अं, छान वाटलं नाही का, गावचं मैदान होतं आणि आपण एकदम रिसर पळालोय.
बर, म्हणजे बघा मित्रांनो, अं, वजीर आता बारी लागलाय, काय हो विषय म्हणजे अं, किती का संघर्ष किती केला त्याला काय?
आता तसं जर म्हणायला गेलं तर आता एक दोन महिने झाला आम्ही एक सहा ते सात एक नंबर केले, कारण त्याच्या अगोदर जरा बैलाला हे पण झाला होता आपले म्हणजे मग आजारात होता बैल अं, मध्ये एक महिना दीड महिना, त्याच्यामुळे जरा बैल बांधून होता आणि जरा रिवर्स पण होतं, म्हणजे आम्ही नियोजन गंडत होतं म्हणा किंवा काय, म्हणजे असं जरा होत होतं.
हम्म. हम्म.
पण आता बारीला लागलाय चांगला, बैल पण पळतोय चांगला आणि नियोजन पण चांगलं होतं आता.
वजीर आणि बकासूर खूप छान जोडी पळते. अं, चाच्याकडे येऊया. चाचा, गाडी कशी पळते मग मेन म्हणजे?
च- च- चांगली पळते गाडी.
गाडी चांगली पळते.
हो, पळते गाडी चांगली.
त्याच्या अं, डावीनं उजवीनं दोन्ही खांदी पण पळतोय ब- बैल. काय आहे? काय केलं बकासूरला?
काय नाही, असं पळतोच की तो बैल पहिल्यापासून बैल पळतो.
म्हणजे आता पहिलं पब्लिकला जरा भीती वाटायची, पण आता काय नाही.
आता नाही काय, आता नाही बैल भेद भेद काय.
मोहित शेट, अं, बैलाला डावीनं उजवीनं जर अतितटीच लढत असले तर बैल जरा वेगळंच दाखवतोय म्हणजे.
नाही, बैल पहिल्यापासून बैल डावीने पळतोय, पण रिक्स घेत नव्हते.
हम्म.
ग- मामा ते म्हणत होते नको नको, पण त्या दिवशी च्या अड्ड्यात बैल डायरेक्ट पहिलाच फेरा डावीने आणला, बैल डावीने पळला.
हम्म. हम्म.
बैल तिन्ही फेरा डावीने पळू शकतो, पण हे कोण रिक्स घेत नव्हतं. आपण मोठ्या अड्ड्यात रिक्स घेतली डायरेक्ट.
मोहित शेट, अं, सर्वसामान्यांच्या गायात पण बैल पळतो तुमचा, पण असं कधी म्हणजे कसं होतं, एक नंबरला आहे आपण आता आणि समजा जर गटाला किंवा सेमीला हार झाली तर अं, बेकार वाटतं ना, एक एक नंबरचा बैल आहे, रिस्क घेत नाही कोण, पण तुम्ही घेता रिस्क घेत नाही?
नाही, आपलं कसं आहे, गरिबांची बैल उजाडात आणायचं, आपला बैल पळतो म्हणून गरीब आपल्याला माहिती की आपण पहिलं काय संघर्ष केलाय, की जेव्हा आपला बैल उजेडात नव्हता तेव्हा आपल्याला कोण बैल देत नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आता जे गरिबांना पैरे भेटत नाही त्यांना पैरे देऊन ती बैल उजेडात काढतो.
आता अनेक लोक आहेत, वजीर अं, बरोबर दोन मैदान पळाला तुम्ही, कसं वाटतंय काय?
नाही, चांगलं पळतो. हे दोन अड्ड्याच्या आधी बी आमची गाडी बिनजोडला पडली होती, ती बी गाडी बिनजोडला चांगली पडली होती.
हम्म. हम्म. अं, मुंबईत जर तुम्ही गेला, मुंबईत गेल्यानंतर खाली मला वाटते किती तास थांबायला लागतं खाली सुट्टीला?
बराच वेळ थांबायला लागतं खाली, की नंबर असतात आणि आपण नंबर प्रमाणेच गाड्या सोडतो.
वैताग येतं, वैतागतं बकासूर मग.
आता तेवढं चालतंच आपलं काय.
पण पाय मित्रांनो बघा, सकाळचं किती वाजता जायला लागते आपल्याला? म्हणजे जर समजा बाराला गेलं तर नंबर किती लिहितो?
फार चार वाजता.
चार वाजता.
चार वाजता, तीन चार वाजता नंबर येतो.
चाचा, मग कसं असतं नियोजन, काय असतं तिथं गेल्यानंतर, काय अडचण येते?
ब- क- काय नाही अडचण, अडचण कशी येतो?
नव पण एक आहेच की बाबा उन्हाचं दगदग आहे, ऊन असतो वरनं.
ऊन तर असते, भरपूर ऊन असते तिथं असतं, आपल्यापेक्षा जास्त ऊन आहे ना तिथं जरा.
हम्म. बर. मित्रांनो बघा, बकासूर आणि वजीर हे दोन मैदानात मला वाटते मोठ्या मैदानात गाडी पळाली आणि एक एक नंबर केला. धन्यवाद.